इयत्ता पाचवीचा ते आता आपण चौथा धडा आपण चालू करत आहोत. तर त्या चौथ्या धड्याचं नाव आहे कॉम्प्युटर प्रयोगशाळेत घ्यायची दक्षता व पाळायची मूल्ये. तर यामध्ये बघा कॉम्प्युटरची काळजी कशी घ्यावी किंवा कॉम्प्युटर लॅबमध्ये आल्यानंतर कुठले कुठले रूल्स आपण फॉलो करावेत, तर त्यासाठी नियम आहेत बघा. कॉम्प्युटर हे एक इलेक्ट्रॉनिक्स यंत्र आहे, त्याची काळजीपूर्वक हाताळणी करणे गरजेचे. कॉम्प्युटर प्रयोगशाळेत घ्यायची दक्षता, काय काय दक्षता घ्यायची, तर पहिली दक्षता काय घ्यायची बघा, कॉम्प्युटर प्रयोगशाळेत विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या देखरेखीखालीच काम करावे. दोन नंबर, कॉम्प्युटरचा कीबोर्ड आणि माऊसची बटणे जोराने दाबू नये. कॉम्प्युटरचा माऊस नेहमी माऊस पॅडवरच ठेवून वापरावा. C D drive, floppy disk drive यामध्ये पेन, पेन्सिल किंवा किंवा टोकदार वस्तू घालू नये. कॉम्प्युटरच्या प्रयोगशाळेत खाद्यपदार्थ आणि पेय आणू नये. म्हणजे कॉम्प्युटरवरील काम संपल्यावर तो व्यवस्थित योग्य प्रकारे पूर्णपणे बंद करावा. Next slide. Computer प्रयोगशाळेत काय काय नैतिक मूल्य लक्षात ठेवायचे बघा. आज सर्व क्षेत्रात कॉम्प्युटरचा वापर होत आहे. काही वेळा तर त्या कॉम्प्युटरचा गैरवापर होतो, तर त्यामुळे ते काय पुढील काही नैतिक मूल्याचे पालन करणे गरजेचे आहे. शक्य असेल त्या ठिकाणी पासवर्ड, म्हणजे कॉम्प्युटरला शक्यतो पासवर्ड घालून ठेवा, म्हणजे काय होईल, कॉम्प्युटरवरची माहिती कोण डिलीट करणार नाही, बघणार नाही किंवा कॉपी पेस्ट करणार नाही. दोन नंबर, दुसऱ्याने कॉम्प्युटरमध्ये साठवलेल्या माहितीमध्ये परवानगीशिवाय बदल करू नये. पुढचं नैतिक मूल्य काय, दुसऱ्याचा पासवर्ड वापरून गुप्त माहिती वाचू नये. म्हणजे दुसऱ्याने कोणाला तरी पासवर्ड दिला तर गुप्त माहिती वाचू नये व त्याचा तर त्या माहितीचा उपयोग करू नये, म्हणजे माहितीचा दुरुपयोग करू नये. पुढचा पॉईंट बघा, कॉम्प्युटर आणि आरोग्य. म्हणजे आरोग्य आणि कॉम्प्युटरचं कसं आहे, तर कॉम्प्युटरवर गेम खेळताना किंवा काम करताना वेळेचे भान राहत नाही. आपण खूप वेळा कॉम्प्युटरवर काम करत राहिलो तर काही शारीरिक तक्रारी निर्माण होतात. यातल्या भौतिक तक्रारीची थोडी काळजी घेतली तर ते टाळतात. नेक्स्ट स्लाइड बघा, आसन व्यवस्था. म्हणजे कॉम्प्युटर काम करताना टेबल आणि खुर्च्यांची उंची योग्य असते. म्हणजे टेबल अगदी मोठा नसावा किंवा खुर्च्या अगदी मोठ्या नसाव्यात, तर टेबल आणि खुर्ची यामध्ये योग्य अंतर असावे. कॉम्प्युटरच्या स्क्रीन किमान दीड ते दोन फूट अंतरावर असावा आणि नजरेच्या खालच्या पातळीत असावा. डोळ्यांना मधून मधून विश्रांती द्यावी. नेक्स्ट स्लाइड बघा, तांत्रिक दक्षता. कॉम्प्युटरची तांत्रिक दक्षता काय आहे, तर कॉम्प्युटरमध्ये अत्यंत उपयुक्त उपयुक्त माहिती साठवलेली असते. काही महत्त्वाचे प्रोग्राम असतात. माहिती आणि प्रोग्राम हे दीर्घकाळ सुव्यवस्थित राहावेत म्हणून खालील तांत्रिक दक्षता घेणे आवश्यक. त्यातली पहिली तांत्रिक गोष्ट काय, यू पी एस. कॉम्प्युटरला यू पी एस जोडलेला असतो. म्हणजे यू पी एस म्हणजे काय, तर कॉम्प्युटरला यू पी एस जर जोडला असला तर लाईट गेल्यानंतर कॉम्प्युटर शटडाऊन होत नाही. म्हणजे लाईट पूर्ण गेल्यानंतर आपल्याला इंडिकेटर येतं की लाईट गेलेली आहे किंवा तर त्या यू पी एस मधून आवाज येतो. तर त्या पद्धतीने काय करावं, मग दहा मिनिटात आपण कॉम्प्युटर काय करावा, शटडाऊन करावा. म्हणजे कॉम्प्युटरला यू पी एस कनेक्ट असावा. दोन नंबर काय दिले, अर्थिंग. तर कॉम्प्युटरला अर्थिंग असावं. अर्थिंग असल्यामुळे कॉम्प्युटरला शॉक बसत नाही, कॉम्प्युटरचे कुठलेही पार्टला प्रॉब्लेम येत नाही किंवा शॉक बसत नाही आपल्याला, तर त्यासाठी अर्थिंग महत्वाचं आहे. Next slide, computer virus. आता कॉम्प्युटरमध्ये व्हायरस, कॉम्प्युटर हा व्हायरस एक सॉफ्टवेअर प्रोग्राम आहे. जो व्हायरस आहे तो फ्लॉपीमधून येतो, पेनड्राईव्हमधून येतो, सीडी मधून येतो, इंटरनेट कनेक्शन असल्यामुळे होतो. तर त्यामधले व्हायरस काय होतात, कॉम्प्युटरमध्ये शिरतात आणि कॉम्प्युटर मधला फाईल काय करतात? करप्ट करतात. मग त्यासाठी अँटीव्हायरस कॉम्प्युटरला इन्स्टॉल असणं गरजेचं आहे. Next slide. कॉम्प्युटरची जोडणी. कॉम्प्युटरची जोडणी ही शक्यतो हार्डवेअर इंजिनियर असतात, तर त्यांच्याकडनंच काय करावी? कॉम्प्युटरची जोडणी करून घ्यावी. ती जोडणी करताना विद्युत पुरवठा पूर्ण बंद करावा. तर हे पॉईंट आता आपण बघितले. तर कुठला धडा बघितला बघा, तर कॉम्प्युटर प्रयोगशाळेत घ्यायची दक्षता व पाळायची मूल्ये.